आमचा मार्जिन आहे ते ठेवूनच आम्ही किमती सांगतो. त्यामुळे कोणी शेतकरी आला तर त्या शेतकऱ्याला जास्त वेळ व्यवहार करायची गरज पडणार नाही किंवा कोणाला घेऊन येण्याची गरज पडणार नाही व्यवहार करण्यासाठी. माझ्याकडे जे आहे ते फायनल ज्या किमती सांगतो मी ते एकदम फायनलच आहेत. इथं शेतकऱ्यांचं काही म्हणणं असं आहे की काही फार्मवरती जास्त किंमत सांगितली जाते किंवा जास्त असं हे केलं जातं. तर सर्व शेतकरी वर्ग पशुपालकांना माझी अशी विनंती आहे की एकदा तुम्ही गाय घ्या अथवा नका घेऊ, पण एकदा मार्गदर्शन म्हणा किंवा गायाच्या सर्व किमती म्हणा ह्या पाहण्यासाठी आमच्या रुद्र डेअरी फार्मवरती सर्व शेतकऱ्यांना जे खरेदी करू इच्छितात त्या सर्व शेतकरी वर्गाने एक एकदा फक्त आमच्या फार्मवरती व्हिजिट करून शंभर टक्के जा. नमस्कार, मी राहुल घुसळे. आपल्या Gir Premi या हक्काच्या चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी पशुपालकांचं हार्दिक स्वागत आहे. आज दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज आपल्याकडे सर्व टोटल एकोणीस गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत, त्या आपण एक एक करून दाखवू. जर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणी शेतकऱ्याला जर गाई पसंत झाली, यायला ज्या शेतकऱ्याला जमणार नाही समोरासमोर त्या शेतकऱ्यासाठी आपण स्क्रीनशॉट टाकला किंवा कॉन्टॅक्ट करून आपल्याला गाई नंबर सांगितला किंवा आपल्याशी संपर्क करून गायीविषयी डिटेल्स विचारली. आपण जो व्हिडिओ बनवतो त्या व्हिडिओत पूर्ण गाईचे डिटेल्स देऊ शकत नाही, समजा पूर्ण व्हिडिओ दाखवू शकत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. आपल्याला जी गाय त्या शेतकऱ्याला पाहिजे असेल त्या गाईचा आपण सेपरेट व्हिडिओ पाठवू. वेलेली गाय असेल त्याचा दूध काढतानाचा जो व्हिडिओ असेल तो व्हिडिओ पाठवू किंवा वेलेली गाय त्यांना पारदर्शकपणे व्हिडिओ कॉलवरती जर दूध काढून घ्यायचं असेल तरी आपण व्हिडिओ कॉलवरती दूध काढून देतो. किंवा शेतकरी लांबून कोणी आला, ज्या शेतकऱ्याला खात्रीच्या गाई पाहिजे असतील, म्हणजे ज्याला खात्री करायची असेल गाईची की वेलेली गाय मला दोन टाईम चार टाईम पिळून न्यायची, त्या शेतकऱ्यासाठी आपण राहण्याची खाण्याची मुक्कामाची पूर्ण सोय केलेली आहे. आपला जो पत्ता आहे आपला अहिल्यानगर जिल्हा, जुना अहमदनगर, त्या सिटीपासून एक बारा तेरा किलोमीटरवर दौंड रोडला वाळकी म्हणून गाव आहे, त्या गावात आपलं फार्म आहे. तर आज ज्या आपल्याकडे गोमाता उपलब्ध आहेत एकोणवीस, त्या आपण एक एक करून दाखवण्याचा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू आपण. ही आपल्या फार्मवरची एक नंबरची गाय आहे, एकदम टॉप क्वालिटीमध्ये गाय होती. पहिल्याच वेळाला जाणारी होती, सडापारामध्ये अंतर पाहू शकता, एकदम मोठ्या क्वालिटी मोठ्या मापाची होती. ह्या गाईचा आपण आत्ता एक अर्धा तास झाले सौदा झालेला आहे. आपण ही गाय बीडला दिली, जाधव साहेब म्हणून येतं कॉन्ट्रॅक्टर येतं, त्यांनाही आपण गाय दिलेली. ह्या गाईचा आपण नव्वद हजार रुपयाला व्यवहार केला आहे. उद्या सकाळी या ही गाय आपण डिलिव्हरी करणार आहोत, म्हणजे पाठवणार आहोत. ही आपल्या फार्मरची दोन नंबरची गाय आहे, वेलेली आहे, एकदम सडापारामध्ये अंतर पाहू शकता. ह्या गाईला आज चौथा दिवस आहे जणून. आता कुणी शेतकऱ्याने याचे दहा ते अकरा लिटर दोन टायमाचं दुधाचं मोजमाप करून खरेदी करायची. एकदम शांत स्वभावाची. ह्या गाईचा कोणाला जर दूध काढलेला व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण तोही व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवू. आणि खाली या गाईला कारवड आहे. ह्या गाईचा आपण किंमत सांगताना सत्तर पंच्याहत्तर सांगतो, फायनल एकसष्ट हजार रुपये व्यवहार करू. एकदम मोठ्या मापाची गाई आहे. आपल्या फार्मवरची तीन नंबरची गाई आहे, व्हाईट कलरमध्ये वेलेली गाय आहे. खाली या गाईला खोंड आहे. एक नऊ ते दहा दिवस झाले जणून. ह्या गाईला आता नऊ ते दहा लिटर दूध आत्ता चालू आहे. एकदम दूध काढायला पण एकदम शांत आहे. साडापारामध्ये अंतर पाहू शकता. आणि दुसऱ्याच वेताला खाली झालेली आहे. ह्या गाईची आपण किंमत पासष्ट सत्तर हजार सांगतो, फायनल पंचावन्न हजार रुपयाला या गाईचा आपण व्यवहार करू. मोठ्या मापाची आहे, व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात येत नाही गाई. ही गाय हाईटला लांबलचक गाय आहे आणि एकदम शांत स्वभावाची गाय. ही आपल्या फार्मवरची चार नंबरची गाय आहे. ह्या गाईला खाली कारवड आहे, वेलेली गाय आहे. आता चार साडेचार पाच लिटर एक टायमाला दूध चालू आहे. ताजीच वेलेली, खाली कारवड आहे. दुसऱ्या तर खाली झालेली आहे. सडापारामध्ये अंतर पाहू शकता. आणि एकदम शांत स्वभावाची गाय आहे. आजच गाडीतून उतरत, अजून गाई पाख्यावर नाहीत. या गाईची आपण किंमत सांगताना पासष्ट सत्तर हजार सांगतो, फायनल पंचावन्न हजार रुपयाला या गाईचा आपण व्यवहार करू. एकदम लांबलचक आहे, मोठी गाय आहे आणि प्युअरमध्ये गाई गाई आहे. या गाईचा माथा, कानाची साईज हे आपण व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. ही आपल्या फार्मरची पाच नंबरची गाय आहे. दुसऱ्या वेताला जनलेली आहे, खाली खोंड आहे या गाईला. आता परवा दिवशी जनलेली आहे, आज गाडीत आली, अजून दुधाला कमी आहे. हिला आता तीन साडेतीन लिटर एक टायमाला चिक निघतोय. ह्या गाईची आपण पंचावन्न साठ हजार किंमत सांगतो, पण फायनल पंचेचाळीस हजार रुपयाला व्यवहार करू. आपण ज्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना किमती सांगतोय त्या एकदम शेतकऱ्यांना आवड आवडतात. म्हणजे त्यांना सर्व गोष्टी ज्या सांगितल्या त्या एकदम तंतोतंत बरोबर वाटतात. त्यामुळं आपल्याकडं जे कस्टमर असतील, जे शेतकरी वर्ग असेल, त्यांची खरेदी करण्याची पसंती जास्त आहे. त्यामुळं आपल्याकडं गाई एक दोन दिवसात सगळ्या व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर एक दोन दिवसात सगळ्या विक्री होतात, किंवा गाडी ज्या दिवशी येईल त्या दिवशी सकाळीच गाई बुक केल्या जातात. आणि आज सकाळी गाडी उतरली होती, आपल्या दोन गाडी उतरल्या होत्या. दोन गाडीपैकी आपल्याकडं जवळजवळ सहा गाई सकाळ सकाळ आज सेल झाल्यात. आपण आता व्हिडिओ दुपारनंतर काढतोय. सहा गाई सकाळी सेल झाल्यात. आता जो व्हिडिओ अपलोड होईल त्यानंतर सर्व बुकिंग व्हिडिओच्या माध्यमातून ऑनलाईन म्हणा आपल्याकडे चालू होऊन जाईल. ही आपल्या फार्मवरची सहा नंबरची गाई वेलेली आहे. खाली या गाईला खोंड आहे. आता तीन साडेतीन लिटर एक टायमाला दूध चालू आहे या गाईला. सात लिटर दोन टायमाला चालू आहे. कोणी येऊन शेतकऱ्याने दोन टायमाची पिळून घेऊन जायची. ह्या गाईची आपण किंमत सांगताना पंचावन्न साठ सांगतो, फायनल पंचेचाळीस हजार रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. हा नाहीच्या किमतीवर आपण ज्या किमती सांगतोय त्या हा नाहीच्या सांगतोय. शेतकरी वर्ग फोन करतोय आणि काही म्हणजे सर्वच नाही तर काही शेतकरी फोन करून म्हणतात आमचा मान सन्मान करा.
एक हजार दोन हजार कमी करा, तर तसं नाही आहे. मग मी पण व्यवहाराच्या हिशोबाने साठ सांगतो, तुम्ही चाळीसला मागा, पस्तीसला मागा, त्याचा राग नाही. पण जे गाईच्या खरेदी आणि खर्च ओलांडून हजार दोन हजार ठेवून जो किमती सांगतोय ना, त्यात काही कमी होणार नाहीत. ही आपल्या फार्मची सात नंबरची गाय आहे, वेलेली आहे खाली या गाईला खोंड आहे. आत्ता एक अकरा ते बारा लिटर दूध चालू आहे. ह्याही गाईचा सकाळी व्यवहार झाला आहे. आपण पंचावन्न हजार रुपयाला ह्या गाईचा व्यवहार केला आहे. त्यांना दोन टाईम सकाळी दूध काढून दाखवले, आज संध्याकाळी दूध त्यांना आपण काढून दाखवणार आहोत. आणि या गाईचा फिक्स व्यवहार झालेला आहे आणि टोकनही आलेलं आहे. ही आपल्या फार्मवरची आठ नंबरची गाय आहे. गाभणमध्ये अजून एक दहा ते अकरा दिवस वेळ बाकी आहे. मोठ्या मापाची चॉकलेटी कलरमध्ये तिसऱ्या वेताला जनाला आहे. दुधाची कॅपॅसिटी या गाईची अकरा ते बारा लिटर राहील. मोठ्या मापाची गाय आहे. ह्या गाईची आपण किंमत साठ पासष्ट हजार सांगतो. फायनली एकावन्न हजार रुपयाला या गाईचा आपण व्यवहार करू. एकावन्नमध्ये ना कमी होणारी किंमत आहे ती, म्हणजे त्यात काहीही कमी होणार नाही. नऊ नंबरची गाय आहे, दुसऱ्या वेताला जनाला आहे, मोठ्या मापाची गाय आहे. ह्या गाईची आपण साठ पासष्ट हजार किंमत सांगतोय. फायनल एकावन्न हजार रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा. प्युअरमध्ये माथा पिता पाहू शकता गाईचा. अजून एक दहा ते बारा दिवस वेळ बाकी आहे. गाईचे सडं पारंब्याचे आकार पाहू शकता, कासाचा आकार पाहू शकता, सड पारंब्याचं अंतर पाहू शकता आपण. ही आपल्या फार्मरची दहा नंबरची गाय आहे. ह्या गाईचा आपला व्यवहार झालेला आहे. ही गाय आपण पासष्ट हजार रुपयाला दिलेली आहे, बुकिंग झालेली आहे गायची. ही गाय उद्या किंवा उद्या संध्याकाळी या गायची डिलिव्हरी आपण करणार आहोत. ही आपल्या फार्मवरची अकरा नंबरची गाय आहे, दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. आपण सडा पारंब्याचं अंतर पाहू शकता. अजून एक पाच ते सात दिवस जाण्याला वेळ बाकी आहे. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट हजार रुपये सांगतोय. फायनली एकावन्न हजार रुपयाला या गायचा आपण व्यवहार करू. एकदम शांत स्वभावाची आहे. आपण सडा पारंब्याचं अंतर पाहू शकता, कासाचा आकार पाहू शकता. दुधाची कॅपॅसिटी याची दहा ते अकरा लिटर राहील दोन टायमाची. ही आपल्या फार्मरची बारा नंबरची गाय आहे. गाभणमध्ये अजून एक पंधरा ते वीस दिवस बाकी आहे. प्युअरमध्ये एकदम शांत स्वभावाची गाय आहे. दुसऱ्या वेताला जाण्याला आपण गायची कलर क्वालिटी ते पाहू शकता. आपल्याकडे ज्या सर्व गायी आहेत त्या सर्व शांत स्वभावाच्याच गायी मिळतात. आणि ह्या गायची आपण किंमत पासष्ट सत्तर हजार रुपये सांगतो. फायनल पंचावन्न हजार रुपये या गायचा आपण व्यवहार करू. ही आपल्या फार्मवरची तेरा नंबरची गाय आहे. गाभणमध्ये अजून एक दहा ते पंधरा दिवस वेळ बाकी आहे. दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. आपल्याकडे ज्या गाभण गाय असतात त्याची आपण सडमुखी आणि अंगपडीची पूर्ण गॅरंटी देतोय. ही गाय आपण पंचावन्न साठ हजार किंमत सांगतोय. फायनल पंचेचाळीस हजार रुपयाला या गायचा आपण व्यवहार करू.
ही आपल्या फार्मवरची चौदा नंबरची गाय आहे, दुसऱ्या वेताला जाण्याला आहे, मोठ्या मापाची आहे. ही गायची आपण पासष्ट सत्तर हजार किंमत सांगतो. फायनल ही गाय आपण पंचावन्न हजार रुपयाला या गायचा व्यवहार करू. मोठ्या मापाची बारा ते तेरा लिटर दूध कॅपॅसिटीची गाय आहे. साडेबारा अंतर पाहू शकता, एकदम क्वालिटीमध्ये गाय आहे. ही आपल्या फार्मवरची पंधरा नंबरची गाय आहे, दुसऱ्या वेताला जाण्याला एकदम मोठ्या मापाची आहे, बारा ते चौदा लिटर दूध कॅपॅसिटी राहील. एकदम शांत स्वभावाची आणि एकदम घट्ट अंगाची आहे. खांदा बिंदा गाईचा पाहू शकता आपण. सड सडात अंतर एक दहा ते बारा दिवस या गाईला जाण्याला वेळ आहे. मोठ्या मापाची गाय आहे. ह्या गाईची आपण पंच्याहत्तर ऐंशी हजार किंमत सांगतो. फायनल पासष्ट हजार रुपयाला या गाईचा आपण व्यवहार करू. ही आपल्या फार्मवरची सोळा नंबरची गाय आहे, दुसऱ्या वेताला जाण्याला आहे. अजून एक आठ ते दहा दिवस जाण्याला वेळ बाकी आहे. एकदम शांत स्वभावाची, घरगुती दूध खायसाठी एकदम योग्य आहे. दहा लिटर ते अकरा लिटर दुधाची कॅपॅसिटी राहील. या गायची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट हजार सांगतोय. ह्या गायचा आपलं फायनली एक्कावन्न हजार रुपयाला व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची सतरा नंबरची गाय आहे, तिसऱ्या वेताला जाण्याला आहे, शांत स्वभावाची एकदम. साडेबारा अंतर पाहू शकता. अजून एक पाच सात दिवस जाणारा वेळ बाकी आहे. काबरा गिरमध्ये गाई. ह्या गायची आपण किंमत सांगताना साठ पासष्ट हजार रुपये सांगतोय, पण कोणी शेतकऱ्याचा फोन आला फायनल जर करायचे असेल तर फायनल एकावन्न हजार रुपयाला या गाईचा आपण व्यवहार करू. एकदम शांत स्वभावाची, दुधाची कॅपॅसिटी एक दहा ते अकरा लिटर राहील या गाईची. या ज्या गाई आहेत दोन्ही पण पहिल्या वेताला जाण्याला आहेत. दोन्हीला अजून एक दहा पंधरा दहा पंधरा दिवस वेळ बाकी आहे. चार चार जाते आता. या गायांची आपण किंमत सांगताना पंचावन्न साठ हजार रुपये सांगतोय. फायनल पंच्याण्णव हजार रुपयाला हे जर जोड घेतली कोणी तर पंच्याण्णव हजार रुपयाला या दोन गायांचा व्यवहार आपण करू. एकदम शांत स्वभावाचे आता आणि साडेबारा अंतर पाहू शकता दोन्ही गायांचं. प्युअरमध्ये आहेत एकदम माथा बिथा. हे आत्तापर्यंत आपण ज्या गायी दाखवल्या एकोणीस गाई टोटल विक्रीसाठी उपलब्ध आहेत आपल्याकडं. त्यानंतर आपल्याकडे एक कारवड आलेली आहे विक्रीसाठी, एक अकरा ते बारा महिन्याची कारवड आहे. या कारवडीची आपण सांगताना वीस बावीस हजार रुपये किंमत सांगतो. फायनल बारा हजार रुपयाला एक कारवडीचा आपल्याला व्यवहार करायचा आहे प्युअरमध्ये. आज ज्या आपल्याकडं सर्व गायी उपलब्ध आहेत त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल्यात. आपल्याकडे जे रेट राहतो आपण बाकी फार्मवाल्यासारखं नव्वद हजार लाख रुपये, जे काही पन्नासशे तिचे ऐंशी नव्वद सत्तर आपण किंमत सांगतच नाही. जे रियालिटीमध्ये गाईची किंमत आहे, खरेदी खर्च ओलांडून जे पैसे दोन हजार दोन हजार रुपयाचा जो आमचा मार्जिन आहे ते ठेवूनच आम्ही किमती सांगतो. त्यामुळे कोणी शेतकरी आला तर त्या शेतकऱ्याला जास्त वेळ व्यवहार करायची गरज पडणार नाही किंवा कोणाला घेऊन येण्याची गरज पडणार नाही व्यवहार करण्यासाठी. माझ्याकडे जे आहे ते फायनल ज्या किमती सांगतो मी ते एकदम फायनलच आहेत. त्यामुळे शेतकऱ्याच्याही डोक्याला तकलीफ नाही आणि माझ्याही डोक्याला टेन्शन आहे, त्याच्यामुळे आपण फायनल किमती ठेवलेल्या आहेत. सर्व शेतकऱ्यांनी एकदा गाय गोमाता खरेदी करू इच्छितात त्या शेतकऱ्यांनी एकदा व्हिजिट करा. तुम्हाला गायांची बाकी जे डिटेल्स असेल फोनवर विचारण्यापेक्षा माझ्याकडे डायरेक्ट समोर या आणि समोर गायांची सगळी डिटेल्स मी इथं तुम्हाला फार्मवरती देतो. धन्यवाद. जय श्रीराम. आपला जो गिर प्रेमी हक्काचा चॅनल आहे, ह्या चॅनलला आपण सर्व गोपालकांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ जे आपले अपलोड होतात दोन दिवसाला तीन दिवसाला ज्या गाड्या येतात त्या गाड्यांचे व्हिडिओ आपल्याला जो ज्या गोमाता आपल्याकडे अवेलेबल आहेत त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोच पोहोचतील. जय श्रीराम. धन्यवाद.